तर बघा आपला हा टोमॅटो पण फ्राय झालेला आहे याच्यामध्ये. आणि आता याच्यामध्ये बघा आपल्याला टाकायचं आहे हळद. कसं काय मंडळी, मस्त मजेत ना? तर स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे आपला चॅनल. तर आज मी वेगळी रेसिपी घेतली करणार आहे. तर त्या रेसिपीचं नाव आहे मस्त असे घरी बनवलेले सांडग्यांची रेसिपी. तर मी ते घरीच बनवलेले आहे सांडगे आणि त्यासाठी काय काय लागणारे साहित्य मी सगळं तुम्हाला सांगते आणि तशी माझी जी पद्धत आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर मी दाखवते तुम्हाला काय काय मी घेतलं आहे आणि काय काय कसं कसं मी बनवणार आहे. चला तर मी बघूया. तर बघा मी काय काय घेतलं आहे तो दाखवते तुम्हाला साहित्य काय काय घेतलेलं आहे बघा. तर इथं बघा मी मोठा चिरलेला कांदा आहे, म्हणजे दोन मोठे चिरलेले कांदे घेतलेले आहेत. इथे सांडगे घेतले आहेत, एवढी भाजी पुरे होती. त्याच्यानंतर इथे घेतलेले बघा दाण्याचा कूट, इथं आहे टोमॅटो, एक मोठा टोमॅटो कट करून घेतला आहे छान. त्याच्यानंतर इथं आहे कोथिंबीर, इथं आहे कढीपत्ता, इथं आहे हळद आणि इथे बघा सगळे आपले मसाले जे आपल्या फोडणीसाठी लागणार आहेत ते. याच्यामध्ये बघा लाल तिखट घेतलेलं आहे, कांदा मसाला घेतलेला आहे, त्याच्यानंतर इथे मी गोडा मसाला घेतलेला आहे आणि इथे जिरेपूड घेतलेला आहे. तर आपल्याला एवढे सगळे Ingredients लागणार आहेत. तसं तसं मी तुम्हाला सांगते काय करायचं आहे. तर आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, तेलामध्ये आपल्याला हे जे सांडगे आहेत ते छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत. म्हणजे असे जास्त एकदम लालसर नाही करायचे आहेत, फक्त शॅलो फ्राय करायचे आहेत. तर ते मी आता तळून घेते, तुम्हाला दाखवते. कढईत आपल्याला ठेवलेली आहे गॅसवरती, याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. एक दोन चमचे टाकायचे, जास्त तेल टाकायचं नाही कारण आपल्याला फक्त शॅलो फ्रायच करायचं आहे आपले हे सांडगे. तर याच्यामध्ये हे तेल पण तापलेलं आहे बघा, याच्यामध्ये मी हे सांडगे टाकून घेते आणि मस्त शॅलो फ्राय करून घेते. तर हे बघा मी मिश्र डाळीचे सांडगे बनवलेले आहेत बघा. तर याच्यामध्ये मी सगळ्या डाळी मिक्स केलेल्या आहेत आणि मस्त असे मी तेव्हा ती रेसिपी तुमच्यासोबत नेक्स्ट टाईम जेव्हा करेन तोपर्यंत तेव्हा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर हे बघा थोडेसे हे शालो फ्राय करायचे, जास्त एकदम डार्क फ्राय करायचे नाही आहेत. तर हे झालेले आहेत बघा, मी आता ह्या प्लेटमध्ये काढून घेते.
हे असे तळले जरी ना, असे शालो फ्राय जरी केले ना, असेच खाल्ले ना तरी खूप छान लागतात. एक अगदी टेस्ट एकदम म्हणजे तोंडाला चवच येते, एवढे सुंदर लागतात हे टेस्टला. आणि आपण एक भाकरी खायच्या ऐवजी 2 भाकरी नक्कीच खातो ही सांडग्याची भाजी, एवढी छान होते. त्याच्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. आणि हे कसे घरी घरी बनवलेले, हे विकतचे आणलेले नाही आहेत हे सांडगे, त्याच्यामुळे घरचे सांडगे म्हटल्यानंतर एकदम छानच होते टेस्ट. तर बघा याच तेलामध्ये थोडंसं तेल उरलेलं आहे, तर याच्यामध्ये आणखी मी तेल टाकणार आहे थोडंसं, 2-3 चमचे आणखी टाकते. तर हे तेल पण ऑलरेडी गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये बघा मी अगदी थोड्या प्रमाणातच ही मोहरी टाकणार आहे, ती पण तडतडली छान. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि याच्यामध्ये टाकणार आहे कढीपत्ता. हा कढीपत्ता झाला टाकून की आपल्याला हा सगळा कांदा जो आहे तो पण याच्यात छान फ्राय करून घ्यायचा आहे. लालसर आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे, तो पण भाजून घेऊया आता आपण. आता हे सांडगे मी जे भाजलेत ना त्याचाच इतका छान सुगंध येतोय ना की बस. तर हा मी कांदा छान नीट फ्राय करून घेते आणि तुम्हाला तसं दाखवते. तर बघा आपला हा कांदा थोडासा लाल तांबूस कलर आलेला आहे बघा. तर हा अजून थोडासा फ्राय होऊन देऊ द्या, मग नंतर याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. तर आपला कांदा बघा छान असा फ्राय झालेला आहे, कच्चा राहिलेला नाही आहे बघा, हा छान फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हा जो टोमॅटो आहे तो पूर्ण आपल्याला टाकायचा आहे याच्यामध्ये, आणि हा पण छान आपल्याला याच्यात फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा आपला हा टोमॅटो पण फ्राय झालेला आहे याच्यामध्ये. आणि आता याच्यामध्ये बघा आपल्याला टाकायचं आहे हळद. म्हणजे टाकायची आपल्याला थोडी अशी हळद टाकायची. त्याच्यानंतर आपण हे जे सगळे मसाले घेतलेले होते, ते सगळे मसाले घेतले होते ते सगळे आपल्याला मसाले याच्यामध्ये सगळे टाकायचे. मी सगळे टाकून देते आणि छान यांना पण एकजीव करून घेते.
आणि हा जो दाण्याचा कूट आहे तो सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. मी दाण्याचा कूट वापरला आहे. तुम्ही कुठला भाजलेला मसाला असतो, जसं आपण चिकन आणि मटणासाठी बनवतो ना, घरी बनवतो ना, तो वाटलेला मसाला, तो सुद्धा टाकू शकतो, त्याने पण छान होते. पण हे टाकल्यानंतर पण आणखी छान होते. तर हे असं छान मी भाजून घेते हा मसाला आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि शिजवून घ्यायचा आहे मसाला. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. हा मसाला छान शिजून घ्यायचा, म्हणजे एकजीव होईल सगळे मसाले आणि हा जो कांदा टोमॅटो जो आहे पूर्ण एकजीव होईल आणि शिजून निघेल छान. तर हे थोडंसं आणखी टाकते म्हणजे शिजून निघेल. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कारण सांडगे कसे ऑलरेडी तिखट असतात, त्याच्यामुळे तिखट टाकलेलं असतं, त्याच्यामुळं तिखट मी थोडंसं कमीच टाकलेलं आहे, म्हणजे एक एक चमचाच घेतलेला आहे लाल तिखट आणि कांदा मसाला जो आहे तो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळा मसाला. तर हा काळा मसाला मी हा वापरते. आता माझ्या घरी आता मी बनवलेला नाही आहे घरामध्ये, तर हा मी आता बाहेरून बाजारातून आणलाय. हा अगदी कमी टाकायचा आहे, म्हणजे हे बघा अर्धा स्पूनपेक्षा पण कमी टाकायचं आहे, फक्त चवीसाठी टाकायचं आहे, कारण हे ऑलरेडी तिखट असतो हा, त्याच्यामुळे तो नाही टाकायचा, जास्त टाकायचा नाही आहे. बघा हा पण छान मिक्स करून घेते मी. तर चला आपला हा जो मसाला आहे तो पण छान भाजलेला गेलेला आहे बघा. त्याला तेल पण सुटलंय बघा बाजूने, बघू शकता तेल सुटतंय बघा बाजूने. तर आता याच्यामध्ये हे जे सांडगे आहेत हे सांडगे पण आपण याच्यामध्येच ॲड करायचे, ते पण एकजीव करायचे, छान मिक्स करून घ्यायचे. सांडग्याच्या भाजीला कसा कांदा जास्त लागतो, त्याशिवाय त्याला चव नाही येत आणि मस्त लागतो अगदी भाजी. सांडग्याची भाजी म्हणली तर भाकरी पाहिजेच नाही का. तर आपली मस्त अशी मी ही ज्वारीची भाकरी इथं बनवतीये बघा. तर मी हे ज्वारीची भाकरी करून घेते, तोपर्यंत आपली भाजी बघा इथं शिजतीये छानपैकी, आणि त्यासोबत भाकरी पण मी करून घेणार आहे. चला तर मी भाकरी करून घेते मस्त. आणि सांडग्यांच्या भाजीबरोबर भाकरीच खूप छान लागते. तर मी आता मस्त अशी गावठी बेत करतीये. गावाकडे जसं आपण मस्त भाकरी, चुलीवरच्या भाकरी वगैरे खातात करतात वगैरे तसं वाटतं, पण चुलीवरची नाही आहे इथे. <laughs> ती गावालाच मज्जा येते त्याची. पण आपण सांडग्याची भाजी करतोय नक्की. तर आता मस्त अशी मी भाकरी गोल गोल भाकरी करते आणि तुम्हाला दाखवते.
आपली भाजी बघूयात आपण. बघा मस्त शिजली आहे आणि बघा इथं मस्त असं तरी आली बघा थोडीशी. छान आपली भाजी झालेली आहे बघा. आपल्याला एवढीच जास्त दाटसर पातळ नाही करायची, अशीच ठेवायची बघा. तर छान बघा आपली मस्त झालेली आहे भाजी. आता आपले हे सांडगे आहेत ना ते शिजलेत का नाही ते बघूयात आपण. छान शिजलेत बघा, आपले सांडगे पण छान शिजलेले आहेत बघा. तर आपल्याला जास्त पण शिजवा, एकदम एकदम जास्त एकदम गाळ नाही करायचे, मस्त असे असे छान वाटतात ते. तर ते शिजलेत ऑलरेडी, खूप छान शिजलेत. तर आता ही भाजी ऑलरेडी रेडी आहे. तर याच्यावरती मी आता कोथिंबीर टाकते बघा. तर मीठ तर आपण ऑलरेडी टाकलेलं आहे मीठ. आता त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकूया. बघा किती छान दिसते बघा. आणि ही पण आपण छान मिक्स करूया. तर आपला स्वयंपाक झालेला आहे, ऑलमोस्ट सगळं रेडी झालेला आहे. तर आजचा संध्याकाळचा बेत हा असाच होता. मस्त अशी सांडग्याची भाजी कशी मी माझ्या पद्धतीची तुम्हाला दाखवायची होती आणि ती मी केली आणि तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मस्त अशी भाजी पण झालेली आहे आणि भाकरी पण आपल्याला झालेल्या आहेत. आता मी सर्व करते सगळ्यांना आणि मस्त आम्ही ताव मारतो या सांडग्यांवरती. आणि तुम्हाला कशी वाटली ही भाजी तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हे कसे घरचे असल्यामुळे ना अगदी मस्त लागतात.
तर व्हिडिओला मी इथेच एंड करते. आणि आजची रेसिपी आणि आजची सांडग्याची भाजी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीही ट्राय करा. आणि हे सांडग्याची रेसिपी म्हणजे मी जे सांडगे बनवलेत घरगुती तर त्याची सांडग्याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर नक्की करेन. आणि आता तर व्हिडिओला मी इथेच एंड करते आणि आता मी मस्तपैकी सगळ्यांना सर्व करते आणि आम्ही मस्त जेवण करतो. तर तुम्ही पण जेवायला या. तर आजच्या व्हिडिओला इथंच मी एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.